जरांगे दररोज भाषा बदलण्याचं काम करतात, दररोज मागणी बदलण्याचं काम करतात. जरांगे निव्वळ जंगली मोगली असल्यासारखं वागण्याचं काम करतात. कारण देशात राज्यात अनेक मोठे नेते असतात, वयाचा मान करण्याचा विषय असतो आणि समाजाच्या अनेक लोकांचा सुद्धा, समाजातील राहणाऱ्या लोकांचा सुद्धा मान करायचा असतो. जरांगे बोलताना OBC SC STच्या लोकांना खालचे म्हणतात, लायकी नाही म्हणतात आणि ओबीसीच्या अनेक नेत्यांना टार्गेट करण्याचं काम करतात. त्यामुळं जरांगे मुळात जरांगेच एक जंगलातील मोगली असल्यासारखं वागण्याचं काम करतात. मराठा नेत्यांनासुद्धा त्यांनी काल 2 दिवसापूर्वी ते काय भाजपचे आमदार त्यांना ती काय भाषा वापरली, ही कोणती भाषा आहे? फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ही भाषा शोभते का? तुम्ही इतक्या खालच्या पातळीचं देवेंद्र फडणवीसांशी लग्न कर किंवा प्रेमविवाह कर, ही भाषा जर जरांगे वापरत असेल तर जरांगे काय आंदोलक नाही. जरांगेच्या तोंडून आता राजकारणाचा वास येतो, जरांगेच्या तोंडून राजकारणाची भाषा निघायला लागली आणि याला कोणीतरी मार्गदर्शन करतंय आणि जरांगे कुठेतरी कोणाच्या इशाऱ्यावर काम करण्याचं काम करतात.
तुम्ही असं म्हणालात भाषणामध्ये की मी शरद पवार गटाचा अध्यक्ष आहे, मराठवाड्याचा अध्यक्ष.
वाघमारे सर तुम आगे बढ़ो.
तुम्ही काय तर शरद पवार आज मुख्यमंत्र्यांना भेटले आहात, काय नक्की शरद पवारांना आपली मागणी असणार आहे आपल्या पदाच्या माध्यमातून?
नक्कीच माझ्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी 1993-94ला मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये मंडल आयोग लागू केला. त्या पवार साहेबाकडून आम्हाला अपेक्षा आहे ना, ते पवारसाहेब एक पुरोगामी विचाराचे पवारसाहेब आहेत व जाणते राजे आहेत, म्हणून त्यांच्या पक्षात आम्ही काम करत आहोत आणि त्यांनी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाविषयी भूमिका मांडली पाहिजे, भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्ही काय पवारसाहेबावर टीका करत नाहीत आणि पवारसाहेबावर टीका करायला आम्ही इतके मोठे नाहीत, परंतु पवारसाहेब जाणते राजे म्हणून आपण ओळखले जातो आणि शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातो, कष्टकऱ्यांचे दलित ओबीसींचे नेते म्हणून आपण ओळखले जातो. पवारसाहेबांनी अनेक समाजातील नेत्यांना न्याय देण्याचं काम केलं असं आम्ही अनेक भाषणात सांगतो, परंतु आज पवारसाहेब 1993चे पवारसाहेब आणि आजचे पवारसाहेब याच्यात काय बदल झाला आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. कारण पवारसाहेबांच्या पक्षातील अनेक खासदार, अनेक आमदार जरांगेच्या आंदोलनाला पत्र देऊन पाठिंबा देतात आणि आमच्या आंदोलनाला येऊन भेटतसुद्धा नाहीत आणि पाठिंबा तर नंतर सोडाच.
पण जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत असं बोललं जात आहे. जर हे सिद्ध झालं तर आपण पुढची काय भूमिका असणार आहे?
हे बघा, सध्या मी पक्षाचं काम करत नाही. मी पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष जरी असलो तर अगोदर मला समाज आहे. माझ्या समाजाचं जर आरक्षण संपुष्टात असलं असतं तर मला पक्ष करायचा काय? माझ्या समाजावर जर मोठा अन्याय होत असेल, माझ्या समाजाच्या जर पाठीत खंजीर खुपसल्या जात असेल, त्यामध्ये सर्वच पक्षातील नेते, प्रस्थापित नेते जर सहभागी असतील तर मला कुठल्या पक्षाची काही घेणं देणं नाही. अगोदर मला समाज आहे आणि समाज म्हणून मी येथे आंदोलनामध्ये उतरलेलो आहे.
आबा, तुमच्याच म्हणण्याप्रमाणे समाज म्हणून जरांगे पाटील काम करत असताना मग जरांगे पाटलांचा एवढा तिरस्कार तुम्ही का करताय?
जरांगे हे समाज म्हणून काम करत नाहीत. समाज म्हणून काम जर केलं असतं ते भूमिकेवर ठाम असते. सुरुवातीला त्यांनी अनेक आंदोलनामधून त्यांची मागणी होती की ओबीसीला धक्का न लागता आम्हाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, परंतु तेच जरांगे काही दिवसांनी ओबीसीतूनच आरक्षण हवंय, कुणबीचेच प्रमाणपत्र हवंय अशी भूमिका घेत आहेत. म्हणजे जरांगेला कोणीतरी शिकवतोय आणि त्यांच्या इशाऱ्यावर जरांगे नाचण्याचं काम करतात. त्यामुळं जरांगेच्या आंदोलनाशी राजकारण्यांचा मोठा सहभाग असल्याचा आम्हाला आमचा दावा आहे.
वाघमारे आणि हाकेंचं जे मोर्चा आहे, जे आंदोलन आहे, ते फडणवीस समर्थनात आंदोलन आहे, मोर्चा आहे, असा आरोप तुमच्यावर होतोय.
फडणवीस समर्थन, एकतर मी पवार साहेबांच्या पक्षाचं काम करणार आहे आणि वेळोवेळी मी फडणवीस असतील, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की ही जातीवादी, इतिहासातील जातीवादी मुख्यमंत्री म्हणून संबोधत आलो आपल्या मीडियासमोर. त्यामुळे या राज्य सरकारचा आणि फडणवीसांचा आमचा कुठलाही संबंध नाही. आयुष्यात मी फडणवीसांना कधी समोर भेटलेलो सुद्धा नाही. त्यामुळं आम्ही गरीब समूहातले आहोत. आमच्या समाज, छोट्या छोट्या समाजावर अन्याय व्हायला लागला आहे, आम्ही त्याला वाचा फोडली पाहिजे म्हणून आम्ही समाजातील छोटे कार्यकर्ते म्हणून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आम्हाला समाजाने मोठं केलं आहे. आमच्याच पाठीशी समाज उभा राहिला आहे. समाजाला कळायला लागलं आहे की आपल्या मागण्या रेटून नेणारे नवीन पोर आहेत, यांच्या पाठीशी आपण उभा राहिलं पाहिजे आणि समाजाच्या पाठिंब्यानेच आम्ही हा लढा पुढे नेतो.